नमस्कार शेतकरी मित्र, आज आपण एका कोळप्याचं जुगाड बघणार आहे. हे तुम्ही माझ्या हातात बघू शकता, कोळपा आहे. याला हे जी पातं आहे, हे करवताचं पातं वापरलं आहे जुन्या. त्याला बघा, हे दात्रे आहेत अशा प्रकारे. इथं दोन सळ्या घेतलेल्या आहेत आणि एक पाईपीचा छोटासा तुकडा कापून सळ्या वेल्डिंग मारून त्याला हे पातं वेल्डिंग मारलेलं आहे आणि अशी वेताची का मोठी काठी लावलेलं आहे आणि असं हे वडण्यासाठी असं केलेलं आहे. हे कमीत कमी खर्चात हे असं तयार केलेलं आहे. सायकल कोळप्यापेक्षा ह्याला ताप कमी आहे, त्यामुळं हे असं तयार केलेलं आहे. तुम्हीसुद्धा वापरून बघू शकता. ह्याला कलर पण केला होता, खरं आता हे चिखलानं घाण झाले. हे पातं म्हणून तुम्ही साधं वकारी जे लाकडं कापायला असते ते सुद्धा तुम्ही खराब झालेले घेऊ शकताय किंवा कोयता किंवा लोखंडाचं एखादं पान जरी असलं तर त्याला दात्रे अशा प्रकारे करू शकताय. तुम्हीसुद्धा करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा की कसं वाटलं शेतकऱ्याचं जुगाड. धन्यवाद.